तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आहे एक रेसिपी बनवतोय आपण आणि ती रेसिपी सर्वांना आवडते, मला तर खूपच आवडते आणि आपल्या गणपती बाप्पाला पण आवडते. मोदक नाही, खीर. मोदक जाम कठीण आहे माझ्यासाठी, ते नाही जमणार मला, मला खीर जमेल. तर मी आज खीर बनवणार आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहे त्याची रेसिपी आणि माझ्या पद्धतीमध्ये मी बनवणार आहे, तर ती बघायला तुम्हाला मज्जा येईल. आणि दुसरी गोष्ट, इथून तुम्हाला व्हिडिओ बघून चव घेता येणार नाही पण आनंद घ्या, हे माझं म्हणणं आहे. तर एन्जॉय करा. आता तुमचा वेळ वाया नाही घालवत, मी डायरेक्ट रेसिपीकडे जातो. नमस्ते गाईज, आता आपल्याला खीर बनवण्यासाठी लागणारी सामग्री मी तुम्हाला दाखवतो. हे आहेत काजू, बदाम, वेलची, मनुके, शेवयाची खीर, जायफळ आणि तूप आणि दूध लागणारच, हे तर माहितीच आहे, कॉमन असतं. ओके, तर ही सगळी सामग्री आपल्याला लागणार आहे. गाईज, आधी बदाम आणि काजू आहेत ना, त्यांना ना आपण बारीक करून घ्यायचं की ते मोठे मोठे तुकडे लागणार नाही, मग ते खाताना मज्जा येते. तर पहिला आपण बदामला आणि काजूला बारीक करून घेऊ आणि वेलची पण सोलायची आहे, परत जायफळ किसायचं आहे, त्या सर्व गोष्टी करायच्या, परत शेवला भाजायचं आहे आणि नंतर एवढं सगळं करून नंतर मग ते तयारी बनवायला सुरू करायचं आहे. तर आधी आपण बदाम कापून घेऊ, ओके, नंतर बाकीचं करू. चला गाईज, आता आपल्याला जायफळ, कुठं गेलो जायफळ? आहे बघ, एवढंसं दिसत पण नाही. हे जायफळ आपल्याला किसायचं आहे. तर आता किसण्यासाठी ती छोटी वाली असते पण ती नाही भेटत आहे मला किसणी, तर आपल्याला हिचा वापर करावा लागेल, खोबरं किसतो ना तिचा. तर चला आता ते किसू.
जेवढं जायफळ पाहिजे होतं तेवढं किसून झालेलं आहे. आता हे बाकीचं ठेवून देऊ आपण फ्रीजमध्ये, कारण मम्मीला न कळत त्या गोष्टी करतोय मी, तर मला शिवा पडतील. तर आता राहिलं वेलची सोलायची, ती पण सोलून घेऊ. जायफळ झालं, जायफळला साईडला ठेवू. ओके, आता अरे मला लॅपटॉपची मदत का घ्यावी लागते, कारण माझ्याकडे स्टँड नाही, ट्रायपॉड आहे तो मोठा आहे, तो इथे नाही वापरू शकत, म्हणून लॅपटॉपला मी सपोर्ट घेऊन मी मोबाईल ठेवते आणि व्हिडिओ बनवते, कारण मी एकटाच बनवते ना. ठीक आहे, चला आता एवढं सगळं झालं, आता वेलची सोलू. ओके गाईस, आता आपल्याला सोलायची वेलची, तर वेलची सोलू आपण पटापट, कारण आपल्याकडे टाइम नाही. टरा मोरिया रे बाप्पा मोरिया रे मोरे. या आधी पण मी खूप वेळा बनवले, पण कधी व्लॉग नाही काढला. बोललो आज व्लॉग काढतो. कसं आहे माहिती आहे का, जी तुम्हाला तुमच्यासोबत मी जे शेअर करतो हे सगळं, की मी आज हे करतोय ते करतोय, त्यात खूप मजा येते. व्ह्यूज तर आहेत ती वेगळी गोष्ट, पण यात वेगळीच मज्जा आहे तुमच्यासोबत आनंद शेअर करायला. आणि फॅक्ट माझी फॅमिली जेवढे पण आहेत ना, मामाकडचे आणि लोक, ते पण बघतात, त्यांना पण आवडतं. मी अजून मग असं काहीतरी नवीन नवीन विषय घेतो की आज हे करू, मग उद्या ते करू. आता मला एक विषय घ्यायचा आहे, मला किल्ल्यावर जायचं आहे, मी अजून गेलो नाही, मला जायचं आहे आणि ते व्लॉग काढायचा आहे. बघा व्लॉग काढणार आणि किल्ल्याचं असं असं छान छान गोष्टी दाखवणार ना आपली सह्याद्री, ते पण करायचं आहे लवकरच, ते करणार मी. माझे मित्र जाऊन आले आता मागच्या वेळी, पण आता मला जायचं आहे, जाणार मी नक्की जाणार. आपली वेलची पण आता सोलत होत आली आहे. आणि राहिला आता काय माहिती आहे का, जायफळ पण किसून झालंय, शेव गरम करायची आहे, दूध पण मी गरम केलं, साईड बाय साईड मी दूध तिकडे गरम केलंय. जास्त दूध नाही लागणार आपल्याला, 1 लिटर मी गरम केलंय, पण त्यातलं पण आपल्याला अर्धा लिटरच लागेल, कारण आपण जास्त क्वांटिटी नाही बनवते. कारण आता मम्मी येणार, पप्पा माझ्या कामाला गेले, तर मम्मी आणि मीच असेल, तर मग देवबाप्पाला आणि नंतर मग बस तेवढंच लागेल. झाली वेलची सोलून झाली गाईस, वेलची सोलून झाली. आता राहिलं की शेव गरम करायची, चला ती पण करू आता पटकन. शेव गरम करू आणि नंतर थोड्या वेळात खीर पण लगेच बनवणार, कारण दूध आधीच गरम आहे, तर जास्त काय आपल्याला मेहनत घ्यायची नाही. ओके चला काही, चला आता आपण बनवू खीर. पहिला गॅस पेटवायचा आहे, गॅस पेटवला, गॅस तुपाची बॉटल तूप घेतला, चमचा नाही काढला, चमचा विसरलो. ला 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 ला. पहिला आपल्याला काय करायचं आहे, जे काजू आणि बदाम होते ना, त्याला तुपामध्ये तळून घ्यायचंय. तळून म्हणजे ढवळून घ्यायचंय. तय केल्यानंतर हा तुपात ढवळून घ्यायचंय. ते केल्यानंतर मग आपण शेव करू, कारण मग पहिलाच तूप थोडं लागेल ना, परत तूप टाकावं लागेल. तर ही शेव आहे, हे शेव नाही सॉरी, जे काजू आणि बदाम ते आपण ह्याच्यात टाकू. ओके, तूप तापलंय, जास्त तापलंय, मी गॅस फास्ट ठेवलाय, गॅस स्लो ठेवायचा. ओके, थोडं थंड होऊ देऊ. आहे का त्याच्यात तूप? हाय हाय हाय, अजून टाकू, थांबा गाईस. आपल्याला हवं तेवढं घेतलंय. आता ह्याच्यात आपल्याला हे टाकायचंय. ओके, काजू आणि जास्त हे नाही करायचे, जास्त वेळ ठेवायचे नाही, नाहीतर हे होऊन जाईल, आपलं काय बोलतात, करपून जातील ही पण पटापट. फक्त आपल्याला ते तुपातून करायचे की त्याला चव लागावी तुपाची. मनुके पण टाकायचे तर काहीच. मी गॅस बंद करतो, जास्त तापलाय गॅस. ओके, वेलची नाही टाकायची. ओके, मनुके टाका. ओके, आता एक मिनिट, चमच्याने ढवळून घ्यायचं हे सगळं. आता आपल्याला शेव काजू आणि बदाम आपण ढवळून झालंय तुपातून. आता आपल्याला काय करायचं, हे काढून शेव करायचे, तर आपण शेव टाकू आता. गाईस, आता मी शेव घेतले. आता ही आपल्याला 2 मिनिटं तरी ह्याच्यात हे करायचे, 2 मिनिटापर्यंत ढवळायचं आहे तिला, जोपर्यंत ती प्रॉपर अशी एकदम ब्राऊन नाही होत. ती जरा ऑलरेडी ब्राऊन असते, पण ते असतं ना जरा डार्क ब्राऊन होत नाही तोपर्यंत ना तिला ढवळत राहायचं. ओके, आणि मी तूप टाकलंय ह्याच्यात अजून, कारण थोडंसं परत त्याच तुपात तुम्ही करणार तर नाही होणार, कारण मी तूप टाकलंय अजून, कारण मग ते चिटकेल खाली टोपाला, कारण माहिती आहे तुम्हाला आगीनी जरा हे झालेलं असतं ना, म्हणून शेव करपायला नको, तर ब्राऊन करायचं आपल्याला 2 मिनिटापर्यंत. आणि मी जास्त शेव नाही घेतले, कारण मला शेव जास्त नाही खायचे, मला दूध जास्त प्यायचे, तर त्याच्यामध्ये दुधाचं प्रमाण जास्त असणार, शेव्याचं कमी असणार. आणि बाकी काजू बदाम तर आहेच ऑलरेडी. ओके, कारण आधीच आपण जास्त घेतो ना असं वाटतं, आणि नंतर बघतो की अरे किती झाली, दूध कमी आणि शेव जास्त, मग त्यापेक्षा शेवच आधी कमी घ्यायची. ओके, हे बघा तुम्हाला मी दाखवतो पाहिजे तर. बघा शेव बघा केवढी घेतली मी, ती ब्राऊन होईपर्यंत तुम्हाला हे करायचंय, ढवळायचंय तिला. ओके, बघा आता थोडी ब्राऊन झाली आहे ती. ओके, टोपाला चिटकायला द्यायचं नाही तिला. गाईज, मी रेसिपी सांगते, आम्ही सारे खवय्ये बनला नाही, पण असं भारी वाटतं यार, काहीतरी वेगळं आपण स्वतः कधीतरी मुलं बनवतो. मला फोन आला, जरा 1 मिनिट हा, मग गॅस स्लोच आहे ना, बंद करतो.
हा तर गाईज, आता आपण शेव ब्राऊन करत होतो. आता मला वाटतं हां झाली, प्रॉपर ब्राऊन झाली आहे की जेवढं आपल्याला पाहिजे होते. बघा प्रॉपर ब्राऊन झाली. आता आपण यामध्ये दूध ओतायचं आहे. ओके, तर मी दूध किती सांगतो तुम्हाला किती ओतायचं आहे. कॅमेरा ठेवू द्या मला. Okay, I think I am visible. Okay, I think मी पुढे आल्यानंतर ओके चालेल, डन आहे. आता आपल्याला दूध ओतायचं आहे. मी दूध इथेच गरम केलं आहे. आता हे गरम आहे थोडं, ह्याच्यातच ओतायचं, कारण कशाला दुसरा टोप परत तेवढ्यासाठी. हे बघा गाईज, दुधाचं प्रमाण मी जास्त ठेवणार मागे बोललो मी तुम्हाला. ओके ओके, दूध टाकलंय, तुम्ही बघू शकतात. तुम्हाला दाखवतो. हे बघा दूध मी टाकलंय. आता आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची. आधी याला गरम करू, जरा उकळी येऊ दे. ओके, ती शेव जरा त्याला शेवची चव पूर्ण त्या दुधाला लागू दे. ओके, आणि नंतर मग आपण हे करायचं, काय म्हणतात, काजू बदाम. आधी साखर पण टाकायची त्याच्यामध्ये. मी चमचा पण मोठा घेतला कारण त्या छोट्या चमच्याने तेवढं जमत नव्हतं. जास्त करत नाही कारण भांडी नंतर झाली तर मलाच घासायची. ओके, आता बघा शेवचं प्रमाण मी कमी ठेवलं, मी तुम्हाला बोललो, नाहीतर ते वेगळंच झालं असतं. आता त्याला ढवळायचं, थोडा गॅस फास्टच ठेवता. मी जरा मला चुकीची सवय, कधी पण काही बनवत असताना मी गॅस फास्ट ठेवतो. गॅस कधीच फास्ट नाही ठेवायचा, स्लो ठेवायचा. त्यामुळे ना ते हळूहळू शिजतं ना, ते प्रॉपर शिजतं. हे पटकन असं शिजतं ना त्याला काय मतलबच नाही. ओके, तर आता आपण दूध गरम करतोय त्याच्यातच. ओके, आणि नंतर ह्याच्यामध्ये साखर टाकायची आपल्याला. तर आता आपण साखर टाकू. ओके, तर साखर ह्याच्यात नाही, हा ह्याच्यात आहे साखर. प्रत्येकाच्या आवडीनुसार किती, प्रत्येकाला किती गोड लागतं. ओके, तर मला लागतं जास्त गोड, तरी मी 3 चमचे टाकतो, 3 ते 4 चमचे. ओके, 1 2 3 4, बस 4 चमचे बस आहे मला. ओके, तरी कमी वाटलं तर नंतर वाढवता येईल, त्यात काय नाही, कारण आपलं शेव जास्त नाही, आपलं दूध जास्त आहे. आता पूर्ण साखरेला विरघळू द्या दुधामध्ये. ओके, त्यानंतर आपल्याला खसखस सॉरी जायफळ टाकायचं आहे, काजू बदाम टाकायचे आहेत, वेलची टाकायची आहे, त्यांनी मस्त चव येईल. अरे हळूहळू हळू, okay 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 guys, slowly slowly शिजतंय ते, शिजतंय बोलतो, विरघळते साखर आतल्यात. बघायची बघा साखर अशी तळेला घेऊन बघायची की हाय साखर का, साखर विरघळते. गरम आहे ना दूध, ऑलरेडी गरम होतं आणि त्यामध्ये अजून आपण गरम केलं तर ती विरघळणारच प्रॉपर. खीर मला वाटतं अशी अशी चव मस्त वाट येणार आहे, छान झाली आहे खीर एवढं नक्की. हे बघा एकदम प्रोफेशनल तर बोलू नाही शकत, पण प्रोफेशनलपेक्षा कमी सुद्धा नाही आहे. एकदम भारी. आईच्या हातची चव असते, त्याला जरा मॅच होईल आपली मला वाटतं आता. तर मम्मीकडून शिकलेलो मी खीर कशी बनवायची. ला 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 ला, येस, ला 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 ला. देखा, सर्व गुण संपन्न आहे मी. खीर पण येते बनवता, अजून काय पाहिजे? वा, मस्त दूध उकळलं, आता ह्याच्यामध्ये साखर पण टाकले. आता बारी आहे जे मेन जी मेन सामग्री आहे. इंग्लिश जरा कच्ची आहे थोडी आपली. ओके, आता आपण हे सोडू. ओके, काजू बदाम हाताने टाकतोय, कारण कशाला ना मीच करतोय ना, मग कशाला हात बीत. मी मनुके पण त्याच्यात टाकले, अजून सुंदर झाले ते. गाईज गाईज, चवीला ते तुपात बघा मी केलेलं शिरा जेव्हा आपण करतो तेव्हा पण आपण तुपातच त्याला पहिला हे करतो. तूप सगळ्यात मेन, तुपामध्ये टाकत. पहिला आता हात धुवून घेऊ, तुपाचे हात झालेत. आज आता माझ्या मोबाईलला 6% चार्जिंग आहे, कारण मी दिवसभर एडिटिंग करत होतो. तर आता खीर ऑलमोस्ट तयार झाली. आता ह्याच्यामध्ये हाय बारी ती आहे वेलची. ओके, तर वेलची पण टाकून घेऊ. ओके, पिस्ता असता तर अजून मज्जा आली असते. वेलची टाकली तर सुंदर वास येईल. ओके, वेलची टाकली आणि बारी आहे बघा, याला म्हणतात, काय म्हणतात याला म्हणतात जायफळ. जायफळची पावडर, मस्त झोप येणार. ओके गाईज, मिक्स करून घ्या. चमचाला लागले बघा जायफळची पावडर. ओके, काजू बदाम. गाईज कोण म्हणजे एकदम भारी बघा, बघा एकदम परफेक्ट, काहीच कमी नाही, एकदम परफेक्ट. आता चव घेऊन पाहिजे फक्त. आता मम्मी पण येईल कामावरून, तर मम्मीला पण मस्त देईन मी. ओके गाईज, गाईज आता आपण जास्त आठवली तर याचं काय होईल माहिती आहे का, दूध कमी होईल, कळलं का? परत दूध ॲड करा, हे करा, मम्मीचा ओढा खावा, त्यापेक्षा बघा. ओके, आता खीर आपली फायनली तयार झालेली आहे. फायनली आपली खीर तयार झालेली आहे. यस, आता सर्व करायचं असं, सर्व एकदम ब्युटिफुल. तर बघा मी तुम्हाला आता दाखवतो सर्व करून. तुम्ही म्हणजे आम्ही म्हणजे तुम्ही सारी, आम्ही ज्याला चोळ हाय गोळ हाय.
आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही आम्ही सारे ज्यांना पोट आहे, तोंड आहे, जीभ आहे, सोस आहे, चमचमीत खाण्याचा ते. आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये, सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.
गाईज, आपली फायनली खीर रेडी झालेली आहे. ही बघा काय सुंदर ना. मी एकदम मस्त सर्व केलंय, पण मी अजूनपर्यंत चव नाही घेतली. का सांगू, मी बाप्पाला पहिला नैवेद्य दाखवणार आहे छोटंसं माझ्याकडून आणि नंतर मग मी चव घेणार. ओके, तर हे मला माहिती आहे एकदम चांगलीच झाली ही खीर, कारण मला फुल्ली कॉन्फिडन्स आहे. तर आता मी बाप्पाला पहिला नैवेद्य दाखवतो आणि माझ्या मोबाईलची चार्जिंग 3% आहे, तर पटापट मला ब्लॉग एंड करायचा आहे. तर गाईज चला आता बाप्पाला नैवेद्य दाखव. अरे केवढं क्यूट आहे बघा कळस असं. हां चला आता बाप्पाला मी खीर आणते. गणपती बाप्पा आवडेल तुला. हे बघा आता आपण पाणी सोडू देवाला, नंतर मग आपण पण सुरुवात करू थोड्याने. ओके चला गाईज, मी ब्लॉग जरा पॉज करतोय. गाईज आता माझं जेवण पण मी घेतलंय जेवायला आणि त्यासोबत ही सुंदरशी खीर मी चव नव्हती केली. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो ही कशी झाली खीर. ओके चला चला चला, स्वतःच्या हाताने काहीतरी बनवून खाल्लेलं जरा कधी पण असं कमीच लागतं, म्हणजे परफेक्ट, कमी परफेक्ट लागतं, तरी पण बघू. परफेक्ट गाईज, एकदम परफेक्ट. ॲक्टिंग नाही करत ना मी बनवले म्हणून, पण रिअली जी मम्मीची चव आहे ना हाताची, सेम सेम परफेक्ट एकदम. एकदम परफेक्ट एकदम बाई मानला, एक नंबर झाली आहे खीर. हे बघा मी जी रेसिपी सांगितली तुम्हाला तशी केली तुम्ही तर तुम्ही सुद्धा खुश व्हाल खाऊन ती खीर, कारण खीर खरंच खूप छान झाली आहे. तर आता मी तुम्हाला रेसिपी व्हिडिओमध्ये सांगितली ब्लॉगमध्ये, ती तुम्ही फॉलो करा, सेम घरात करा, कमीच गोष्टी लागत आहेत. 10 रुपयाचे बदाम आणि 10 रुपयाचे काजू आणि 10 रुपयाचे मनुके, वेलची आणि हे तर असतंच घरात, जायफळ लागलं तर टाका, गरज नसते. ओके तर एकदम छान झाली आहे खीर आणि मी स्वतःला thank you बोलतो. गणपती बाप्पा मस्त झाली आहे ना, देवबाप्पा पण हा बोलतोय. तर आता झाली आहे खीर रेडी, आता मी जेवतो गाईज आणि ब्लॉग इथे सेंड करतो. नेक्स्ट टाइम मी काहीतरी अजून चांगला काहीतरी बनवायचा तुम्हाला प्रयत्न करून दाखवीन. हे तर सक्सेसफुल झालं आहे, नेक्स्ट काहीतरी बनवेल तेही सक्सेसफुलच होणार, कारण भाऊ तुमचा 100% परफेक्ट आहे. ओके तर चला ब्लॉग इथे सेंड करतो. Bye bye, thank you so much for watching this vlog, love you.